हॅलो नमस्कार, मी दीपिका तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा जो व्हिडिओ आहे तो शिवजयंती निमित्तच मी बनवलेला आहे, कारण की काही सबस्क्रायबर्सचं म्हणणं आहे की मी शिवजयंतीनिमित्त एखादं गाणं त्यांना म्हणून दाखवावं, अगदी त्यासाठीच मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय मित्रांनो सर्वांनाच. तर चला, झुलवा पाळणा पाळणा हे गीत मी तुमच्यासमोर सादर केलेलं आहेच, पण ते एकच कडवं मी शेअर केलं होतं. मी दोन्ही कडवे आता तुमच्यासमोर म्हणून दाखवणार आहे. तर चला, झुलवा पाळणा पाळणा हे गीत मी सादर करेन. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगडे घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगडे घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपडा डोई टोपडा पाहून चुकतो चाळा, राजस रुपडा डोई टोपडा पाहून चुकतो चाळा. लिंब लोण उतरा ग लवकर तृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा हो, कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे, हो ललकारे घुमू द्यात रे झडू द्यात चौघडे, शिवलेणीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा, आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. मित्रांनो, तुम्हाला गीत आवडलं असेलच अशी आशा करते. आणि <laughs> एवढं काय सुरांची मला जाणीव नाही आहे किंवा गायिका वगैरे मी नाही आहे, बस मला आवडतं आणि राजांच्या जन्मदिवसानिमित्त मी म्हणण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्हाला आवडला असेलच, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन गीतासहित. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय शिवराय.